नेत्यांसारखं अर्धवट काम करू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. देशात लोकसभेचं वारं आहे आणि महाराष्ट्रात निवडणुकींचं वारं राहणार नाही असं कसं होईल? महाराष्ट्राच्या मातीत राजकारण दपलंय. मात्र आता जर आपण बघितलं तर बरेच नावं चर्चेत आहेत. महाराष्ट्रात दोन पक्ष फुटलेत, shivsena आणि राष्ट्रवादी. दोघंही विरोधात सुद्धा आहेत आणि सत्तेत सुद्धा. मात्र ज्यांनी 2 वर्ष झाले महाराष्ट्र गाजवलंय असे चार नावं, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, ajit Pawar आणि उद्धव ठाकरे, असे हे चार नावं. खरं तर पक्षफुटीमुळेच हे चार नावं गाजलेत. मात्र त्यांची नेमकी एकूण संपत्ती किती आहे, त्यांचा व्यवसाय काय, किती त्यांनी धडे गिरवलेले आहेत त्यांच्या कारकिर्दीत राजकीय, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि येणारा काळ आणि येणारं राजकारण या पलीकडे त्यांच्याकडे किती क्वालिफिकेशन आहे हे सुद्धा. तर सुरुवात करूयात सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरून. एकनाथ शिंदे यांची जंगम स्थावर मालमत्ता एकूणच 115 कोटी इतकी सांगितली जाते. त्यांच्यावर कर्ज सुद्धा आहे 4 ते 5 कोटी एवढं. आर्माडा, इनोव्हा आणि अशा तमाम सरकारी गाड्या सुद्धा त्यांच्या ताफ्यात आहेत. जर आपण बघितलं तर त्या कन्स्ट्रक्शन व्यवसायामध्ये सध्या आहेत. सुरुवातीला रिक्षा चालक ते आजचे मुख्यमंत्री अशी त्यांची ओळख आहे. आता सद्यस्थितीत बघायला गेलो तर शिवसेनेचं अधिकृतरित्याचं नाव आणि shivsena हा पक्ष त्यांच्या कंट्रोलमध्ये. आणि जर आपण बघितलं तर शिंदे हे आता shivsena लीड सुद्धा करतायत. पक्ष फुटला, shivsena क्रिएट झाली, बनली, त्यानंतरपासून एकनाथ शिंदेच्या हाती शिवसेनेची कमान आलेली आहे. त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे जो आहे तो कल्याणमधून लोकसभेवर निवडून जातो, त्यांनी सुद्धा एक 2 टर्म गाजवलेले आहेत. शिंदेचे राजकीय प्रवास जर आपण बघितला तर 2004 पासून ते 19 पर्यंत कोपर्डी पाचपाखाडी या ठाण्याच्या विधानसभा मतदारसंघामधून ते विधानसभेवर जातात. दुसरं नाव दुसऱ्या व्यक्तीकडे वळूयात, देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांनी जर्मनीमधून आपलं शिक्षण कंप्लीट केलं, LLB आणि MBA त्यांनी केलेलं आहे. मात्र त्यांच्याकडे 4 कोटी एवढी संपत्ती आहे. देवेंद्र फडणवीस 2014 ते 2019 या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. देवेंद्र फडणवीस हे नागपूरमधून निवडून येतात. देवेंद्र फडणवीसांचे वडील गंगाधर फडणवीस हे सुद्धा एक मोठे नेते होते कधी काळीचे. आणि त्यांच्या स्वतःच्या पत्नीच्या नावावर 99.3 लाख जी एवढी संपत्ती सांगितली जाते. देवेंद्र फडणवीस सध्या भाजपचा एक मोठा चेहरा आहे महाराष्ट्रात. आणि तिसरं नाव येतं ते म्हणजे उद्धव ठाकरे यांचं. उद्धव ठाकरे आज UBT म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष उद्धव ठाकरेंच्या हातात आहे. 143 कोटी इतकी संपत्ती त्यांच्या नावावर सांगितली जाते. त्याचबरोबर त्यांच्या धर्मपत्नीच्या नावावर 75 कोटी एवढी संपत्ती सांगितली जाते. त्यांच्या गाड्यांच्या या आलिशान अशा याच्यावर रेंज रोवर सारख्या बलाढ्य गाड्यासुद्धा आहेत. सामनाच्या सर्वसार्वा तेच आहेत. मार्मिकसुद्धा आता रनिंग होत असतं. रिअल इस्टेटमध्ये त्यांचा व्यवसाय आहे आणि विधान परिषदेवर ते सध्यारित्या आमदारसुद्धा आहेत. त्याचबरोबर त्यांचा सुपुत्र म्हणजे आदित्य ठाकरे. आदित्य ठाकरे जे आहेत ते वरडीमधून आमदार होऊन जातात आणि आदित्य ठाकरे जे आहेत ते पर्यटन मंत्रीसुद्धा होते एकेकाळी. आता जर बघितलं तर थोडा संघर्षाचा काळ ठाकरेंसाठी चालू आहे. त्यानंतरचं नाव येतं अजित पवारांचं. अजित पवारांच्या हाती आता राष्ट्रवादीची कमान आलेली आहे, घड्याळे चिन्ह आलेली आहे आणि घड्याळ तेच पण वेळ नवी असा नारासुद्धा त्यांनी दिला आहे. पण 75 कोटींची संपत्ती अजित पवारांकडे आहे. कर्ज जे आहे ते 3 कोटीहून अधिक सांगितले जातं. फार्मा सेक्टर, त्याचबरोबर ॲग्रो सेक्टर अशा बऱ्याच सेक्टरमध्ये त्यांचा व्यवसाय विस्तारलेला आहे. जर आपण एकूणच बघितलं तर होंडा, इनोवा आणि बऱ्याच आलिशान गाड्यांचा ताफा त्यांच्या याच्यामध्ये आहे. पार्थ पवार यांनी लोकसभा लढवली होती, त्यांचे सुपुत्र आहेत, पण ते तिथं पराभूत झाले होते. यावेळेस सुद्धा त्यांनी आपल्या धर्मपत्नीला बारामतीतून उभं केलेलं आहे. काय होतं काय नाही होत, तुम्हाला काय वाटतं? तर हे होते चार नेते ज्यांच्या संपत्त्या, ज्यांचे व्यवसाय, ज्यांची कारकीर्द. तुम्हाला काय वाटतं यांच्याबद्दल सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.